सॉफ्टवेअर जसं सॉ अपडेट्स असतात तसं पंचांग पण अपडेट्स असतात.
आकाश हा पंचांगाचा आरसा आहे असं लोकमान्य टिळक म्हणायचे नेहमी.
हो
अनेक पंचांगकर्ते असं म्हणतात, ही टर्म वापरतात की सूर्य सिद्धांताचं प्राचीन गणित आहे, आता आउटडेटेड आहे.
हो
तर हे आउटडेट गणित कधीच होत नसतं, कारण दोन अन दोन चारच होतात शंभर वर्षापूर्वी किंवा हजार वर्षात.
बरोबर.
तसं हे जे मुहूर्तशास्त्र आहे तुमच्या आयुष्यात प्रकाश पाडायचं काम करतं. पत्रिका जेव्हा पूर्णपणे जमते व्यवस्थित तेव्हा शंभर टक्के स्वभाव जुळतोच असा आमचा अनुभव आहे. या ज्योतिषशास्त्रावरचा विश्वास ओढायला हे तोडगे कारणीभूत झालेले आहेत.
बर बर.
पंचांग जे धर्मशास्त्राला आधारित आहे. आता धर्मशास्त्र सांगतं की पंचांग कसं पाहिजे, मग ग्रह शांतच असतात. ग्रह हे फक्त कर्माचं फळ देणारे इंडिकेटर आहेत. जाणकार पुरोहिताच्या मार्गदर्शनाखाली शांती करणं हे शास्त्रात दिलेलं आहे. तसं एखाद्या व्यक्तीला जेव्हा वाटतं आत्ता मला लग्न करायचं नाहीये, हे त्याचं पूर्वकर्मानुसार ती तशी बुद्धी त्याला होते. अशा घटना अनेकदा घडतात. शंभर दोनशे स्थळं बघितली जातात पण पसंतच पडत नाही.
ग्रहगोल विषय खोल या मालिकेतल्या मुलाखतीचा एक भाग आपण पाहिला. पुढल्या भागाकडे जात असताना मी गौरव तुला विचारू इच्छितो, सॉफ्टवेअर जसं सॉ अपडेट्स असतात तसं पंचांग पण अपडेट्स असतात.
अगदी बरोबर, खूप चांगला प्रश्न आहे हा. त्याच्यामध्ये काय झालंय, आपल्याकडे पंचांग निर्मितीसाठी काही टेबल्स ज्याला आम्ही सारण्या म्हणतो, पूर्वाचार्यांनी करून ठेवल्या, ज्याला तीन तीनशे चार चारशे वर्ष आता होऊन गेलेत.
हां हां
त्याच्यामध्ये कोकणामध्ये नांदगाव नावाचं जे गाव आहे तिथे गणेश दैवज्ञ नावाचे एक ब-, खूप मोठे खगोलशास्त्रज्ञ आणि पंचांगकर्ते होऊन गेले.
हां
त्यांचा ग्रह लाघव नावाचा एक अतिशय मोठा ग्रंथ आहे, त्याच्यावरनं पंचांग निर्मिती विशेषतः महाराष्ट्र, कर्नाटक इत्यादी भाऊ बहुतांशी भारतात आत्तापर्यंत सुद्धा होते.
बर.
तर त्याच्यावर आधारित सारण्या टेबल्स असतात.
हां
आता त्या सारण्या किंवा ती टेबल्स जर आपण आत्ताच्या शतकात उपयोगाला आणली तर काही वेळेला ग्रहांच्या पोझिशन्समध्ये फरक पडतो. फरक पडतो म्हणजे काय, गणिताने आलेला ग्रह आणि आकाशात दिसणारा ग्रह हा मिसमॅच होतो. कारण आकाश हा पंचांगाचा आरसा आहे असं लोकमान्य टिळक म्हणायचे नेहमी.
हो.
त्यामुळे आकाश कधी खोटं बोलत नसतं. पण जेव्हा गणिताने अमुक एक उदाहरणार्थ मंगळ ग्रह तूळ राशीत दोन अंशावरती गणिताने आला आणि आकाशात तो जर दहा अंशावर दिसत असेल तर कुठेतरी मिसमॅच आहे. मग ते बदलायचं कसं, तर त्याच्यासाठी अपडेशनचे संस्कार दिलेले आहेत. जसं आपण सिंपल आहे, व्हॉट्सअप किंवा फेसबुक आपण वापरतो, त्याचं लेटेस्ट व्हर्जन ज्याला म्हणतो आपण ते आपल्या मोबाईलवर आपण अपडेट करून घेतो. ते जर केलं नाही तर ते चालत नाही.
तर तसंच त्या ज्या सारण्या, ती जी टेबल्स आहेत, जी पंचांग निर्मितीसाठी आपले आचार्य वापरत होते, ती त्याज्य करायची नाही आहेत. बऱ्याचदा असं होतं की ते आता काळाच्या ओघात नष्ट झालेलं आहे, ते आउटडेटेड झालंय. अनेक पंचांगकर्ते असं म्हणतात, ही टर्म वापरतात की सूर्य सिद्धांताचं प्राचीन गणित आहे, आता आउटडेटेड आहे.
हो,
तर हे आउटडेट गणित कधीच होत नसतं, कारण दोन अन दोन चारच होतात शंभर वर्षापूर्वी किंवा हजार वर्षाआधी.
बरोबर.
तर त्याच्यात अपडेशनचे संस्कार, ज्याला बीज संस्कार असं बीज करेक्शन म्हणले भास्कराचार्यांनी, ते दिले की त्या सारण्या आजच्या एराला, आजच्या शतकाला सुद्धा अपडेट होऊन जातात.
बर बर बर. एक सहज जाता आता माझ्या मनात आत्ता तू बोलत असताना लेटेस्ट लेटेस्ट म्हणत होतास म्हणून त्याच्यावरनं एक शंका आली मनात की आता तर त्या आकाशातल्या त्या चंद ग्रहांपर्यंत आपण जाऊन पोहोचायला लागलेलो आहे, यांनी तुमची गणितं बदलली आहेत का?
हो हो बरोबर आहे. नाही, आपल्याकडे जेव्हा सॅटेलाईट सुद्धा नव्हते, म्हणजे मला आश्चर्य ह्याचं वाटायचं पूर्वी की फक्त फॉर्म्युलाच्या द्वारे सूर्याला अमुक एक वाजता अमुक एक मिनिटांनी ग्रहण लागेल. आता तर सॅटेलाईट झालेत आणि पुष्कळ सुविधा झालेल्या आहेत, त्यांनी अचूक ग्रहणाचे स्पर्श मोक्षाचे समय आपण काढू शकतो. पण भास्कराचार्य किंवा वराह मिहिरांच्या काळामध्ये ही साधनं काहीही उपलब्ध नसताना केवळ फॉर्म्युलाच्या आधारे आपण ग्रहणाचे स्पर्श मोक्ष त्यावेळेला सुद्धा काढत होतो.
हां.
म्हणजे ही त्यावेळेला सुद्धा खूप मोठी प्रगती झालेलीच होती या शास्त्रामध्ये.
हो. हं, हं, हं. मुहूर्त हा आपण अगदी फार त्याचं गवगवा खूप होतो म्हणून म्हणतो, मुहूर्त का महत्त्वाचा असतो?
हो. आता मुहूर्ताच्या बाबतीत असंख्य ग्रंथ आचार्यांनी आपल्याकडं रचलेले आहेत. म्हणजे जवळपास शे दीडशे ग्रंथ जवळपास फक्त मुहूर्तशास्त्रावर असतील, सगळे संस्कृतमध्ये आहेत.
हो. हां.
आता मुळात मुहूर्त शब्दाचा अर्थ काय होतो माहिती आहे का? साधारणपणे दिनमान जे असतं, म्हणजे सूर्योदय ते सूर्यास्त हा जो कालावधी आहे त्याचा पंधरावा तुकडा, म्हणजे अंदाजे अठ्ठेचाळीस मिनिटांच्या कालावधीला मुहूर्त असं म्हणलं जातं.
हां. हां.
त्याच्यात अतिसूक्ष्मामध्ये आपण उतरलो गेलो की मग त्याच्यातला एक मिनिटाचा काळ, दोन मिनिटाचा, जसं लग्नाचा मुहूर्त आपण देतो बारा वाजून अठ्ठेचाळीस मिनिटं, हा अतिसूक्ष्मात जाऊन काढलेला असतो. पण मुहूर्ताचं अनन्य साधारण महत्त्व ज्योतिषात असं दिलेलं आहे, त्याच्यामध्ये यद उपचितम अन्य जन्मनी शुभाशुभम तस्य कर्मणः पंक्तिः, वराहमिहिर सांगतात, व्यंजयती शास्त्रमेतत् तमसो द्रव्याणि दीपैव.
हं, हं. हं.
म्हणजे एखादी अंधारी खोली आहे, त्या बरेच वर्ष ती अंधारी आणि त्याच्यामध्ये जर एक दिवा मी लावला तर संपूर्ण खोली त्या क्षणाला प्रकाशाने उजळून निघते. तसं हे जे मुहूर्तशास्त्र आहे तुमच्या आयुष्यात प्रकाश पाडायचं काम करतं. याचं उत्तम त्यांनी एक उदाहरण असं दिलंय की एखाद्याच्या प्रारब्धानुसार समजा कुंडलीमध्ये त्याचा घटस्फोटाचा योग आहे, आपण असं एक धरून चालू, पण लग्नाचा मुहूर्त जर अतिशय शुद्ध बघितला गेला, कारण ही पुढची संधी भगवंत तुम्हाला देत असतो.
हां.
जन्म कधी होणं माझ्या हातात नव्हतं, ते ईश्वर नियोजित वेळेला झालेलं आहे. मी कधी ठरवून आलो नाही की अमुक एक आई वडिलांच्या पोटी भारतातच या कुळात जन्म घ्यायचा, ते माझ्या हातात नव्हतं. मग कर्मयोग जो भगवंतांनी गीतेत सांगितलं की तू प्रयत्न कर, मग प्रयत्न करण्यासाठी पुढची संधी दिलेली आहे. ती संधी म्हणजे विवाहाचा अचूक मुहूर्त बघणं. तो मुहूर्त जर अतिशय शुद्ध निवडला गेला तर कुयोग जे मूळ पत्रिकेतले आहेत ते त्याची सिव्हिअरिटी कमी व्हायला मदत होते, तीव्रता कमी होते.
हां. तीव्रता कमी होते.
आणि त्याच्या उलटपणे म्हणजे अतिशय चांगले योग मी घेऊन आलोय वैवाहिकदृष्ट्या, पण मुहूर्त चुकला विवाहाचा तरी सुद्धा वैवाहिक जीवनात प्रतिकूलता निर्माण होते, असा अनुभव.
हां. हं. मला आता अगदी आता इंजिनियर आहे, शिकलेला आहे, चांगला उत्तम सुशिक्षित आहेस, म्हणून मला खरं खरं सांगा, ज्योतिषशास्त्राला सलाम करून मी विचारतो, जरा बाजूला ठेवून, की ते सगळं त्या माणसाच्या स्वभावावर अवलंबित असतं का सांगणाऱ्या ज्योतिषाच्या ज्योतिषावर असतं?
हो हो <laughs> हो. आता स्वभावाची जडणघडण जी आहे ही मुळात पत्रिकेवरून होते. म्हणजे बऱ्याचदा आपण एक टॅगलाईन बघतो काही काही संस्थांची म्हणा किंवा याची, की पत्रिका जमल्या नाहीत तरी चालेल पण स्वभाव जमले पाहिजेत.
हो.
तर ही टॅगलाईनच थोडीशी कॉन्ट्राडिक्टरी वाटते मला, कारण पत्रिका जेव्हा पूर्णपणे जमते व्यवस्थित तेव्हा शंभर टक्के स्वभाव जुळतोच असा आमचा अनुभव आहे.
हां.
पत्रिका तो ज्योतिषी कशी बघतोय त्यावर आहे. म्हणजे मी मगाशी जे सांगितलं ते थोडंसं रिपीट करतो की कोणाला तुम्ही पत्रिका दाखवताय त्या माणसाचा या क्षेत्रातला अभ्यास किती आहे ह्याच्यावर अनेक गोष्टी अवलंबून आहेत. मग लोक शास्त्राला दोष देतात. म्हणजे उदाहरणार्थ एखादा गो मेडिकली ट्रीट नाही झाली एखादी व्यक्ती तर आपण डॉक्टरी शास्त्राला दोष नाही देत की समजा ट्रीटमेंट घेऊन पण त्याला नाही फरक पडला तर हे मेडिकल सायन्स खोटं आहे असं आपण कधीच म्हणत नाही.
हं.
पण ह्या बाबतीत असं दुर्दैवाने होतं की एखादं प्रेडिक्शन समजा चुकलं गेलं तर हे शास्त्रच खोटं आहे असं म्हणतात लोक. तर त्या व्यक्तीचा इंडिव्हिज्युअल अभ्यास किती आहे ह्याच्यानुसार पत्रिका जर जुळल्या तर शंभर टक्के स्वभाव जुळतोच.
मला एक सांग, पण आता माझ्यासारख्या अनेकांचे लव्ह मॅरेज असेल, आम्ही कुठलं पत्रिका बित्रिका बघायला, आधी लव जमलं मग पत्रिका वगैरे घरातल्यांनी बघितली, तर त्यांनी कसा विचार करायचा?
हो, बरोबर. हो हो हो. तर लव्ह मॅरेज ज्यांचं झालंय त्यांचं आणि ज्यांचं व्यवस्थित चाललेलं आहे त्यांच्या पत्रिका जर तुम्ही नंतर बघितल्या तर त्या ऑटोमॅटिकली जमलेल्याच असतात असं अनुभवायला येतं.
हां. हां. हां.
आणि या उलट आपण असंही बघतो की लव्ह मॅरेज झालेले पण पुढच्या काही वैवाहिक जीवनात डिस्प्यूट्स निर्माण होणं म्हणा, असंही अनेक लव्ह मॅरेजमध्ये घडतं. तर ते प्रेम आधी असतं, एक शारीरिक आकर्षण ज्याला आपण म्हणतो, त्यामुळे ते प्रेम होतं, पण नंतर ग्रह काम करायला लागतात आणि तिथे पत्रिका जर जमत नसेल तर अनेक लव्ह मॅरेज पुढे डिव्होर्समध्ये त्याचं रूपांतर होतं असं आपण बघतो.
तू हुशार असल्यामुळे तू लॉजिकल उत्तर दिलं आहेस, म्हणून मी एवढं हे फार खोलात नाही शिरत अजून, पुढच्या प्रश्नाकडे जातो.
<laughs>
उपाय आणि तोडगे खूप सुचवले जातात, तर त्याच्यावर नशीब अवलंबित असतं.
हो. आता याला तुकाराम महाराजांनी नवसे कन्या पुत्र होती तरी का करणे लागे पती असं स्पष्ट सांगितलं.
हं.
आणि शेवटी सांगतात की तुका म्हणे भोग सरे गुणा येता ती अंगारे.
हां.
जेव्हा त्या मनुष्याचा भोग संपायची पाळी येते तेव्हा साधा अंगारा जरी लावला तरी त्याला फरक पडतो.
हे दिलेलं आहे. पण त्याबरोबर आपल्या ग्रंथांमध्ये, धर्मग्रंथांमध्ये काही उपाययोजना पण दिलेल्या आहेत ज्याच्यामुळे त्या मनुष्याच्या मनाला एक बळकटी येते, अंतर्मन जे आपलं असतं त्याला बळकटी येणं. आणि मगाशी म्हटलं तसं ती सिव्हिअरिटी जी आहे त्या पीडेची असेल, त्रासाची असेल, ती शंभर टक्के नाही तरी एक ऐंशी टक्के म्हणजे मानेवरचा घाव बोटावर येणं जे आपण म्हणतो, तर त्यामुळे त्याची त्यांनी फरक पडतो.
बरं बरं.
पण तोडगेसुद्धा काय सांगावेत, हल्ली जर तुम्ही फेसबुक किंवा ते यूट्यूबच्या माध्यमातून बघितलं, ज्याला आपण पांचटपणा म्हणतो ना, या ज्योतिषशास्त्रावरचा विश्वास ओढायला हे तोडगे कारणीभूत झालेले आहेत.
हां. बरं बरं बरं.
म्हणजे झोपताना तुरटी ठेवून झोपा, किंवा बाहेर जाताना काहीतरी खिशात ठेवून जा हळद, जेणेकरून तुम्हाला धनप्राप्ती होईल.
<laughs> हां.
हा म्हणजे पोरखेळ मला वाटतो ह्याच्यातला, ह्याला काहीही लॉजिक नाही आहे.
हां हां हां.
आणि अशा तोडगे अनेक लोक करतात, दुर्दैवाने श्रद्धेने ते करत असतात, पण दुर्दैवाने त्याचं फळ त्यांना मिळत नाही आणि कुठेतरी नास्तिकतेत त्याचं रूपांतर होतं.
हं.
पण शास्त्रामध्ये उपाय दिलेले आहेत ऋषींनी, जाणकार मंत्रशास्त्र जाणणारे, ज्याला आपण मंत्रवेत्ते आणि मंत्रद्रष्टे ऋषी होते, त्यांनी विशिष्ट मंत्र ही साऊंड एनर्जी आहे शेवटी, विशिष्ट संख्येत, विशिष्ट लयीत आणि तालामध्ये त्या मंत्रांचं जर उच्चारण झालं तर शंभर टक्के त्या व्यक्तीला विशिष्ट पीडांमध्ये असेल, आजारांमध्ये असेल. आता महामृत्युंजय मंत्रासारखे मंत्र आपल्याला माहितीच आहेत, पण ते सुद्धा असे तबलापेटीवर म्हणायचे नसतात.
हां.
प्रॉपर जाणकार गुरुजींकडनं त्याचं जर विशिष्ट पद्धतीने उच्चारण झालं तर त्याचा फरक हा निश्चित पडतो.
हं.
त्यामुळे उपाय आणि तोडग्यामध्ये हा फरक आहे.
बरं. आता इतकी पंचांग आहेत, म्हणजे आता तुला त्यांनी पंचांग करते असं वगैरे म्हटलं आहे, तसे अनेक जण आहेत, त्यातलं कुठलं खरं मानायचं?
पंचांग जे धर्मशास्त्राला आधारित आहे. आता धर्मशास्त्र सांगतं की पंचांग कसं पाहिजे, कारण धर्मशास्त्रात रूल्स दिलेले आहेत त्याचे.
हां, कसं?
रूल्स म्हणजे कसं, ज्याला बाण वृद्धी रसक्षय असा एक फॉर्म्युला देऊन ठेवला आहे ऋषींनी. त्याच्यामध्ये तिथी जी असते आपली, कारण आपली हिंदू धर्माची बघा तुम्ही सगळी व्रतं असतील, अगदी जन्मापासनं मृत्यूपर्यंत जे सगळे संस्कार आहेत, श्राद्धसुद्धा आपण तारखेवर करत नाही, तिथीवर करतो.
हां. होय.
तर तिथीला अनन्यसाधारण आपल्याकडे महत्त्व आहे. तर ही जी तिथी आहे हे अतिशय महत्त्वाचं अंग, हे कधी चोवीस तासाचं नसतं.
हां.
म्हणजे कधी तिथी सव्वीस तासाची असेल, कधी ती क्षय होते, ती साडे एकवीस तासापर्यंत येते. तर ही जी तिथी आहे, तिथी म्हणजे काय, तर सूर्य आणि चंद्रातलं अंशात्मक अंतर आकाशातलं.
बर बर.
अर्काद विनिसृता प्राचीम यद्यात्य हरहशशी, अर्काद विनिसृता प्राचीम यद्यात्य हरहशशी तच्चांद्रमानमंशैस्तु ज्ञेया द्वादशभिस्तिथी, अशी व्याख्या केली आहे की सूर्यापासनं बारा अंश चंद्र पुढे गेला की प्रतिपदा पूर्ण होते, पुढचे बारा अंश गेला की द्वितीया पूर्ण होते, अशा पद्धतीने तिथी होतात.
पुन्हा एकदा सांगा. हां. बर.
तर जेव्हा प्राचीन सूर्य सिद्धांत इत्यादी भारतीय ग्रंथांनुसार जेव्हा आपण पंचांग करतो त्याच्यात एक तिथीला बॉर्डर देऊन ठेवली आहे.
बर.
ती बॉर्डर कसली की तिथी वाढली वाढली तर कितीपर्यंत वाढेल, तर सव्वीस तास वर काही मिनिटापर्यंत वाढेल, सत्तावीस तास वगैरे तिथी कधीही जाणार नाही. आणि तिथी कमी झाली तर एकवीस तास छत्तीस मिनिटं आणि त्याच्या खाली थोडी काही मिनिटं जाईल, ह्याच्या खाली वीस तासापर्यंत येणार नाही.
हं, हं, हं.
पण आता नासा इत्यादी पाश्चात्य पद्धतीच्या गणितानुसार जी पंचांग आता निघतायत महाराष्ट्र, गुजरात इत्यादी प्रांतात, त्यानुसार तिथी सव्वीस तासाच्याही वर जाते आणि खाली आली तर पार वीस तासापर्यंत खाली येते.
बर. ओ.
मग हे जी बाउंड्री जी धर्मशास्त्रात ऋषींनी, त्रिकालज्ञ ऋषी होते जाबाली इत्यादी, त्यांनी जी बॉर्डर देऊन ठेवली त्याचं कुठेतरी उल्लंघन झाल्यामुळे ही शास्त्राला अभिप्रेत पंचांग जी आहेत त्याची निर्मिती होत नाही आहे महाराष्ट्रात आणि त्याला जनता भरडली जाते असं मला वाटतं.
हं. हां. बर.
म्हणजे एखादा ब्रँड कंटिन्यू चालत आला म्हणजे तो खरा आहे असं नसतं, त्याला शास्त्र प्रामाण्य आणि आपले आचार्य काय सांगतात, तर अशी शास्त्रशुद्ध पंचांग जी कुठली निघत असतील भारतात ती जनतेने वापरावी असं आम्ही सुचवू इच्छितो.
महत्त्वाची धरावी. पत्रिका बघताना, जुळताना, बघताना म्हणण्यापेक्षा पत्रिका जुळताना तुम्ही काय बघता?
आता वधूवरांच्या जेव्हा पत्रिका आमच्या समोर येतात की यांच्या लग्नासाठी पुढे जावं का न जावं, याच्यात चार ते पाच पॅरामीटर्स खूप महत्त्वाचे आहेत विचारात घेणं.
हां.
सर्वात पहिला म्हणजे आयुर्दाय.
बर.
एखाद्या त्या जोडीदाराचं आयुष्य किती आहे, दीर्घायुष्य आहे, मध्यायुष्य आहे का अल्पायुष्य आहे, हे पहिलं बघितलं जातं.
हां. हां.
दुसरा महत्त्वाचा भाग म्हणजे मानसिक वेवलेंथ जुळतीये का नाही दोघांची, त्या पॅरामीटरचा विचार करायला लागतो.
हां.
तिसरा म्हणजे संतान प्राप्ती होणार आहे का नाही पुढे जाऊन.
बर.
आणि चौथा अनुवंशिक काही रोग किंवा जेनेटिकल डिसऑर्डर्स काही आहेत का, जेणेकरून रोगराईमध्येच पुढचं आयुष्य व्यतीत होणार आहे का सुखी संसार होणार आहे.
हां.
तशा या चार पॅरामीटरवरती पत्रिका बघितली जाते. बऱ्याचदा आपण बघतो की नुसतंच गुणमेलन केलं जातं.
हं.
आता गुणमेलनालाही महत्त्व आहेच आहे, पण या चार पॅरामीटरवर पत्रिकेला जर ग्रीन सिग्नल आला तर ती पत्रिका जुळते असा अर्थ होतो.
बर बर. अजून एक गोष्ट विचारावीशी वाटते, म्हणजे ग्रहांची शांती म्हणजे काय आणि ते कितपत खरं असतं?
आता ग्रहांची शांती होत नाही, खरं त्या व्यक्तीची शांती होत असते ती.
हां हां.
मग ग्रह शांतच असतात. ग्रह हे फक्त कर्माचं फळ देणारे इंडिकेटर आहेत.
बर.
म्हणजे आपण जे म्हणतो की शनी मंगळ हे नेहमीच त्रास देतात असं बिलकुल नाही आहे.
बर.
ते कर्माचं फळ देण्याचं काम त्यांना दिलेलं आहे.
हां.
म्हणजे जसं मंत्रालय असतं एक, त्याच्यामध्ये संरक्षण खातं असेल, वन खातं असेल, तर ती जशी ती योजना आहे तशी भगवंतांनी नवग्रहांनाही योजना दिलेली आहे. त्यामुळे प्रतिकूल ग्रहाची दशा किंवा साडेसाती उदाहरणार्थ जेव्हा चालू होते तर बऱ्याचदा लोक, मी मगाशी सांगितलं, शनीच्या मागं लागतात, शनीचे जप, त्याचा जरूर फायदा होतो, पण त्याबरोबर आचार शुद्धऊ त्याला महत्त्व देणं खूप आवश्यक आहे आणि विशिष्ट ग्रहांच्या शांती करणंही आवश्यक आहे.
हां.
त्याचे उल्लेख शांतीवरती असंख्य ग्रंथ आहेत. उदाहरणार्थ शांती कमलाकर असेल, शांतीरत्न यासारखे अनेक ग्रंथ आहेत.
बर.
उदाहरणार्थ अमावस्येला जन्म झाला एखाद्याचा तर त्याची शांत सांगितली आहे.
हां.
मूळ नक्षत्रावर जन्म असेल, आश्लेषा नक्षत्र असेल, व्यतिपात योग असेल, तर अशा विशिष्ट काही कुयोगांवर जर त्या व्यक्तीचा जन्म झाला तर मी मगाशी म्हटलं तसं जन्म घेणं त्याच्या हातात नाहीये, पण त्याला ही सोय पुढं ऋषींनी करून दिले की बाबा तू जन्म घेतलायस तो जर चुकीच्या काळात घेतला असेल तर त्याचे जे काही परिणाम आगामी भविष्यात तुझ्या होणार आहेत त्याची सिव्हिअरिटी, तीव्रता कमी होण्यासाठी जाणकार पुरोहिताच्या मार्गदर्शनाखाली शांती करणं हे शास्त्रात दिलेलं आहे आणि त्याचा अवलंब आज सुद्धा आपल्याकडे परंपरेने होत असतो.
हे जरी अवलंबी परंपरेने होत असला तरीही म्हणजे मी आपल्या अभ्यासाचा, आपल्यासारख्या अभ्यासकांचा आदर करून म्हणतो की मी भोवताली बरेच जण असे बघतो की ते म्हणतात आम्हाला अमावस्या हाच मुहूर्त असतो, तर इथे तुम्ही काय करणार?
हो, त्याला तुकाराम महाराजांनी दिले, तुका म्हणे हरीच्या दासा शुभ काळ अवघ्या दिशा.
हां,
जो सतत भगवंताच्या नामस्मरणातच आहे रंगलेला, की ज्याला अमावस्या एका पौर्णिमा ह्याचंही भान नाहीये, अशा विदेही अवस्थेतल्या माणसाला हे योग्य आहे.
बरं बरं, करेक्ट करेक्ट, हां, बर,
पण जो देहबुद्धीत आहे, आपल्यासारखी सामान्य जी माणसं आहेत ती सतत आपल्याला भान असतं देहाचं, तर अशा वेळेला विशिष्ट मुहूर्ताचा उपयोग करून आपण जर पुढे कालक्रमणा केली तर आपलं हार्डवर्क कमी होऊन काम पटकन व्हायला जी एक काळाची अनुकूलता म्हणतो आपण ती मिळायला निश्चित मदत होते.
हो, हां, ती बर. आता सगळेच ग्रह आमच्या दृष्टीने काहीच कळत नसतं त्यातलं, त्यामुळे सारखे असतात, पण तरीही हर्षल, नेपच्यून, प्लुटो यांचं महत्त्व काय सांगशील?
बरोबर. आता भारतीय ज्योतिषाचा जर आपण विचार केला तर तिथे नवग्रह म्हणजे सूर्य, चंद्र, मंगळ, बुध, गुरु, शुक्र, शनी, राहू, केतू या नवग्रहांचाच विचार आणि त्याबरोबर बृहत पाराशर होराशास्त्र इत्यादी पराशर ऋषींनी लिहिलेले काही ग्रंथ आहेत आणि इतर आचार्यांनी त्याच्यात अप्रकाशित ग्रहांचा पण उल्लेख केला आहे की ज्यांचं प्रत्यक्ष लोकेशन आकाशात दाखवता येत नाही पण परिणाम होतो. त्याच्यामध्ये मांदी, गुलिक, धूम, व्यतिपात, परिवेश, इंद्रचाप इत्यादी जे अप्रकाशित ग्रह आहेत त्यांचा फलिताच्या दृष्टीने उपयोग भारतीय आचार्यांनी केला आहे. पाश्चात्य ज्योतिषाचा विचार केला तर हर्षल, नेपच्यून, प्लुटोनचा विचार त्या ज्योतिषांनी केला आहे, पण भारतीय ज्योतिषामध्ये फलितासाठी ह्याचा विचार कुठेही केलेला नाही आहे.
हां, बर,
त्यामुळे तुम्ही जर जे पारंपरिक म्हणजे गुरुकुल पद्धतीने ज्यांचं ज्योतिष अध्ययन झालंय ते हर्षल, नेपच्यून, प्लुटो फलितासाठी विचारात घेत नाही, ते इतर अप्रकाशित ग्रह आणि हे नवग्रह असा समग्र अभ्यास करून प्रेडिक्शन वर्तवलं जातं.
हां हां, बर बर.
अजून एक गोष्ट म्हणजे कधी कधी लग्न लांबतं, लांबवलं जातं किंवा लग्नाला उशीर होतो, त्याचा नेमका ग्रह बिह याच्याशी संबंध काय बाबा?
बरोबर आहे. आता याच्यात दोन प्रकार आहेत. अनेकदा प्रयत्न करून पण लग्न होत नसतं.
हं.
दुसरा प्रकार असा आहे की त्या व्यक्तीला बुद्धीच अशी होते की नाही आत्ता मला करायचं लग्न, त्यामुळेही उशीर होतो.
हं.
तर बुद्धी कर्मानुसारिणी आपल्याकडे असं सांगितलंय.
हं.
दुर्योधनाचं आपल्याला माहीत असेल की दुर्योधनाला सगळं चांगलं माहीत होतं. तो नेहमी म्हणायचा जानामी धर्मम नचमे प्रवृत्ती, मला सगळं धर्म बिर्म काय सगळं व्यवस्थित माहिती आहे, मला ती बुद्धी होत नाही.
हां.
कारण बुद्धी ही पूर्व कर्मानुसार होते. तसं एखाद्या व्यक्तीला जेव्हा वाटतं आत्ता मला लग्न करायचं नाहीये, हे त्याचं पूर्व कर्मानुसार ती तशी बुद्धी त्याला होते. त्याच्यासाठी पत्रिकेचा एक सखोल अभ्यास करून की नक्की लग्नाला उशीर का होतोय किंवा एखादा प्रयत्न करूनही लग्न ठरत नाहीये, तर काही विशेषतः मंदगती ग्रह जे असतात शनीसारखे किंवा राहू केतूसारखे, त्यांचा अंमल त्या पत्रिकेच्या विवाह स्थानावर बरेचदा असतो.
हां.
त्यामुळे प्रयत्न करून पण यश न येणं, म्हणजे स्थळ मिळण्यामध्ये अशा घटना अनेकदा घडतात. शंभर दोनशे स्थळं बघितली जातात पण पसंतच पडत नाही. तर तिथे कुठेतरी विवाह स्थानाच्या दृष्टीने पत्रिकेत प्रतिकूलता असते आणि त्यामुळे लग्नाला उशीर होत असतो.
याच्याशी जवळ जाणारी एक शंका विचारतो की काही जणं सगळ्यात उत्तम असतात अभ्यासात, कर्तृत्वात, त्यांच्या लग्न करायचंच नाही म्हणतात.
बरोबर आहे, बरोबर.
ही मनोभूमिका कशातनं, त्याचा काही ग्रह ताऱ्यांशी संबंध?
हो, त्याच्यात अनमॅरिड राहायचे योग ज्योतिषशास्त्रात स्वतंत्र दिलेले आहेत.
हो,
म्हणजे एखाद्या व्यक्ती ती ब्रह्मचारीच जर राहणार असेल तर त्याचे योगच दिलेत ते पत्रिकेत.
बर.
तसे जर योग असतील तर व्यर्थ परिश्रम करून उपयोग नाही. म्हणजे बऱ्याचदा पालकांचा तो एक परिश्रम सतत चालू असतात. त्यांना वाटत असतं आपला मुलगा बाकीच्यांसारखा एक त्या प्रवाहात जावा आणि सेटल व्हावा, पण त्याच्या पत्रिकेत जर अनमॅरिड राहायचे योग असतील तर कितीही प्रयत्न केला तरी लग्न होत नाही.
ग्रहगोल विषय खोल या बाबतीत आपण अजून काही काही प्रश्न विचारत जाणार आहोत आणि पुढे जाणार आहोत, तेव्हा हलू नका, हलणार नाहीच आहात तुम्ही, कारण हा तुमच्या आवडीचा विषय आहे. अधिकाधिक खोल जात जात असताना तुम्ही या विषयात खोल खोल शिरत चला.